पैनगंगा नदीपत्रातून गावकऱ्यांचा धोकादायक प्रवास. नदीवर पूल नसल्याने मराठवाडा आणि विदर्भातील गावकरी करीत आहेत अनेक वर्षांपासून लाकडी तराफ्याच्या सहाय्याने धोकादायक प्रवास. पुलास मंजुरी पण प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे पुलाचे काम रखडले. भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाली आहेत, परंतु अजूनही अनेक खेड्यापाड्यापर्यंत मूलभूत सुविधा पोहोचल्या नाहीत. एकीकडे रस्त्याचे जाळे देशभरात मोठ्या प्रमाणात निर्माण झाले आहे, तर दुसरीकडे अनेक गावापर्यंत धड रस्ता देखील पोहोचला नाही. असाच काहीसा प्रकार मराठवाडा आणि विदर्भातील अनेक गावाच्या बाबतीत घडला आहे. मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवरून वाहणाऱ्या या पैनगंगा नदीवरचा हा धोकादायक प्रवास पाहून तुम्ही देखील थकवाल. मागील अनेक वर्षांपासून मराठवाडा आणि विदर्भातील जवळपास 25 गावातील नागरिक या नदीपत्रातून एका लाकडी तराफ्याच्या सहाय्याने नदीपत्रातून असा धोकादायक प्रवास करत आहेत. मराठवाड्यातील हदगाव आणि विदर्भातील उमरखेड या दोन्ही शहरांना ये जा करण्यासाठी जवळपास 40 किलोमीटरचा वळसा घालून जावं लागत. परंतु या नदीवरून प्रवास केल्यास फक्त 5 किलोमीटर अंतरावर हे दोन्ही तालुक्याचे ठिकाण येतात. त्यामुळे या नदीवर पूल झाल्यास या 25 गावांचा प्रश्न सुटणार आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या नदीवर पूल उभारण्यास मंजुरी दिली होती, परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या पुलाच्या बांधकामाचे काम रखडले आहे. तेव्हा या गावकऱ्यांना पुन्हा तराफ्याच्या सहाय्याने असा धोकादायक प्रवास करावा लागत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी निवेदन देऊन सुद्धा आज 75 वर्ष झालं, काहीच पाठपुरावा नाही, काही नाही. फक्त कागदपत्री झाला झाला, मंजूर झाला पूल असा आहे, पण अजून काहीच नाही. बघता काम काहीच नाही. येऊन चालले कर्मचारी, नुसतेच वापस चालले. पण आता हे रोजच्या रोज असा प्रवास करावा लागायला आमच्या पाहुणे मंडळी आहेत, लोहरा, कारखेड, कोपरा, कुंचळवत, तर एक 25-30 खेडे आहेत. आता इकून हदगावला जायचं म्हणजे जवळपास 5 किलोमीटर अंतर आहे, तर उमरखेडून यायचं म्हणजे 40-45 ते 50 किलोमीटर अंतर आहे. त्यामुळे आम्हाला इकूनच येणं सोपं वाटते, म्हणून आम्ही इकूनच येतो.
काय मागणी?
आमची मागणी आहे की जसं ते सांगितले की मंजूर झाला म्हणून तातडीने लवकरात लवकर काम सुरू करावं.